स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका जवळजवळ दहा वर्षांनी होत आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये आता नगरपालिका, नगरपंचायती यांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तेरा ठिकाणी या निवडणुका लागलेल्या आहेत. विध-, विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी मी सांगितलं होतं की ज्या पद्धतीनं महायुती झाली, ज्याच्यामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादा यांचं ज्या पद्धतीने एकीकरण झालं आणि त्यांच्या, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या विधानसभेच्या निवडणुका लढवल्या. मला विश्वास होता आणि मी जाहीरपणाने सांगितलं होतं की कोल्हापूरमध्ये आम्ही दहा झिरोचा निकाल करून देऊ आणि त्या पद्धतीने कोल्हापूरच्या जनतेनं तशा पद्धतीचा आशीर्वाद आम्हाला दिला. आता या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत ज्या निवडणुका लागलेल्या आहेत, तेरा ठिकाणी या निवडणुका लागलेल्या आहेत. आज ही तीच परिस्थिती आहे. बहुतांश ठिकाणी आम्ही महायुती म्हणून या निवडणुकीला सामोरं जात असल्यामुळं ज्या पद्धतीचा बिहारचा निकाल आपल्याला पाहायला मिळाला त्याच पद्धतीचा कोल्हापूरमधल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तेरा झिरोचा निकाल आपल्याला पाहायला मिळेल. महायुती म्हणून आमच्या तेराच्या तेरा ठिकाणी नगराध्यक्ष आणि मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येनं नगरसेवक सुद्धा निवडून आलेले आपल्याला पाहायला मिळतील.